हॅलो गायस, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मी Snehlata Dhandore. हे बघा, मी आता तुम्हाला दाखवत आहे आदिती अभ्यास करते, स्कॉलरशिपचा अभ्यास. तिचा आता पुढच्या महिन्यात पेपर आहे, बावीस तारखेला परीक्षा आहे. मग आता ती बघा कशी अभ्यास करते, तुम्हाला मी दाखवते. आदिती काय करते
मी स्कॉलरशिपचा अभ्यास करते.
आता बघा तिचा अभ्यास,
मी स्कॉलरशिप करते.
स्कॉलरशिपचा अभ्यास आहे. बघा कशी करते, दाखव.
बघा गाईज, आपल्याला एक अशी बुक भेटते जी की अलग बुक असते. आपल्याला प्रॅक्टिस प्रॅक्टिस पेपर बुक असते आणि त्याच्या मागं असे टेस्ट घेतात, ज्याच्यामध्ये मला खूप बघा असे टेस्ट घेतात ज्याच्यामध्ये मला खूप चांगले चांगले मार्क्स आलेले आहेत.
खाली ठेव, खाली ठेव. अशी शिदा करून बघ, दाखव ना.
म्हणजे बघायला गेलो तर आपण आणि खूप चांगले मार्क्स आलेले आहेत मला. बघा, असं सर्कल करवतात आम्हाला अशा प्रकारे. बघा, सो गाईज, मी आता ते सॉल्व करत बसली आहे.
हे बघा कशी ती मॅथ्स सोडवते, सॉल्व करते. तिचा स्कॉलरशिपचा अभ्यास आहे. आधी तिचा आता ट्युशन आली, आता तिनं नाश्ता केला, मग आता होमवर्क करत बसते. काय खाते आता तू? बघा आता ती चॉकलेट खायला लागले.
गाईज,
झाला अभ्यास तुझा लिहून?
हा गाईज, मला थोडं म्हणजे बोलतात ना, बोर होत असेल ना तर माझ्याकडे चॉकलेट असतात काय काय थोडे थोडे, तर तेच काढून खात खात माझ्या तोंडामध्ये मी खात खात माझं सॉल्व करत बसते. तर गाईज, मी चॉकलेट खाते.
कर कर बघू, कर अभ्यास कर. चॉकलेट खात खात तिचा अभ्यास चालू आहे. सोडव बरं, काय सोडवतेस?
गाईज थांबा, मी माझा पाऊच काढते. टीचर लोक म्हणतात पेनाने सॉल्व नाही करायचं, कारण की एकदा पेनाने सॉल्व केलं की ते रफ करायला येत नाही, म्हणून गाईज एक मिनिट थांबा, माझा पाऊच काढ.
हां, ते आता पाऊच काढायला आले बॅगेत ना,
दाद्या पाऊच पाऊच पाऊच.
कारण की ते गोल चार गोळे असतात, झिरो असतात, झिरो सारखं ते बरोबर उत्तर असलं की त्याला पेनाने नाही करायचं, ते पेन्सिलने हे करायचं असते. गोल पूर्ण कवर करायचं असतं. असं चार गोल्या गोळ्या असतात, त्याचा पेन्सिलने असं जे उत्तर बरोबर आहे व्यवस्थित वाचून सोडवून प्रश्न उत्तर, मग त्याचा ते गोल गोल करायचं असतंय. काढलीस पेन्सिल?
हे बघा गाईज, माझा पाऊच. आता मी याच्यातून पेन्सिल
हे बघा त्याचा पाऊच.
मी ही पेन्सिल काढते गाईज. खूप सारे पेन्सिल आहेत माझ्या पाऊचमध्ये. मी ही पेन्सिल काढते.
हे बघा तिच्या पेन्सिल बघ किती काय काय तिने ठेवलंय भरून, सर्वच काढ.
काढू का सगळं?
अभ्यास राहायला बाजूलाच.
<laughs>
हे बघा किती एवढ्याशा पॉचमध्ये तिने किती काय काय भरून ठेवलंय. हे बघा,
गाईज तुम्हाला याचा मी यूज पण सांगते. हा आहे ब्लॅक पेन, जो की माझा खूप फेवरेट आहे, जो की मी खूप सब्जेक्ट्समध्ये याला यूज करते. आणि खूप सारे माझ्याकडे ब्ल्यू पेन आहे आणि हा सगळ्यात फेवरेट आहे, जो की खूप डार्क आहे गाईज हा ब्ल्यू पेन. तुम्हाला जर माझ्यातले कुठले पण पेनाचे जर तुम्हाला नाव पाहिजे असेल जो की माझ्याकडे आहे, तर मला तुम्ही कमेंट करून सांगा, मी तुम्हाला त्याचं नाव सांगते. कारण की सगळे पेन आहेत जे की माझ्याकडे ते सगळे डार्क आहेत. कुठला पण पेन असा नाही आहे जो की लाईट आहे, कारण की माझी मम्मी मला डार्क पेन घेत असते म्हणून. हे बघा एवढे सगळे पेन पेन्सिल आहे गाईज. म्हणजे मी पण म्हणजे हैराण होते एवढ्याशा पाऊसमध्ये एवढं सगळं. तर आपण ठेवूया आणि एक पेन्सिल काढूया. मम्मी हे काढू का?
काढ आता नवीन घेतलेत ना सकाळी दोन, हा मग लिहू त्याच्यानं.
ही वाली ठीक आहे. सो गाईज आता मी ठेवते गाईज एवढं सगळं.
सारखं तिला पेन घ्यायला लागते, सारखं पेन्सिल पेन, हे असा अभ्यास असतो ह्या मुलांचा. दररोज एक तर पेन घ्यायला लागतोय तिला. पॉच भरून तिचं पेन असतंय आधी तिचे. ते आता सर्व भरायला लागले पॉचमध्ये. बघा आता ते स्कॉलरशिपचा अभ्यास बघा कशी करते. ए झालं का भरून?
हा
तोंडात तसंच ठेवले गालात तिने चॉकलेट. चॉकलेट खात खात तिचा अभ्यास चालू आहे. काल आम्ही दुर्गा माताची पालखी आलती आमच्या इथे, मग मी काल पण एक व्हिडिओ केला मोठा मस्त असा दुर्गा माताचं ते असते ना कांतारा वगैरे असं कॉस्ट्यूम घालून असे हे करत असतात देवाचं. काल पण मी एक व्हिडिओ केला मोठा दुर्गा माताचं मंदिराची, तर हे पालखी असे सर्वे असे आरती घेऊन असे लहान मुली लक्ष्मी स्वरूप समजतात, तसं ते मुलींना आरतीचं लावून असं फिरायला लागते सर्वीकड.
सो गाईज
म्हणून मी काल मी दाखवलं तुम्हाला सर्वांना, व्हिडिओ टाकलाय मी एक. आता बघा आता मी घरी आहे. आता आदितीचा अभ्यास चालू आहे. आता पेपर तिचा पुढच्या महिन्यात चालू आहे.
बीला डेझी
मग आता मी तिला म्हणलं अभ्यास कर, मग आता ती अभ्यास करायला लागले स्कॉलरशिपचा.
डेझीला ओ.
बघा कशी अभ्यास करते. झालं का गं?
सो गाईज आता मी तुम्हाला सांगते की सॉल्व कसं करायचं आहे. सो गाईज हे बघा, आपल्याला इथे क्वेश्चन दिलेला आहे की ट्वेंटी थ्री बघा कशी सॉल्व्ह करतो.
आता माझ्या बहिणीचा फोन आलाय, मी आता कट केला. माझा व्हिडिओ चालू आहे, पण तिला कसं सांगायचं माझा व्हिडिओ चालू आहे म्हणून. काय नाही, मी तिला नंतर मी कॉल करू शकते. आता बघा आदिती कशा अभ्यास करते, सॉल्व करते बघा.
सो गाईज हे बघा, पहिले इथं दिलेलं आहे, कारण की कधी पण कुठलं पण काम करताना ना तुम्हाला एक रफ बुक घ्यायची आहे आणि एक ब्लू पेन. तर बघा इथे दिलेलं आहे, एकदम चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करायचं आहे. किती ट्वेंटी सिक्स क्वेश्चन आहे, दिलेला आहे twenty three K G five hundred gram plus twenty one K G seven fifty gram. मग इथं दिलेलं आहे की ह्याचं उत्तर काय येणार. मग आपल्याला कसं फाइंड आउट करायचं आहे मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिला आपल्याला लिहून घ्यायचं आहे पेन आणि पेन आणि पेन्सिलने कशाने पण लिहू शकता. रफबुकमध्ये सॉल्व्ह करते तर पेनाने लिहा. जर आपल्या स्कॉलरशिपच्या प्रॅक्टिस पेपरच्या बुकवर करताय तर पेनाचा बिलकुल वापर करू नका. फक्त तुम्हाला जर सर्कल करायला पाहिजे असेल तर तुमची मर्जी, नाहीतर नाही.
पेन्सिलच अलाउड आहे सर्कलला, पण पेन यूज नाही करू शकत. पेन्सिल किंवा ब्लॅक पेन चालतंय ना?
हां
हां, ब्लॅक पेन आणि पेन्सिलनेच हे सर्कल पूर्ण करायचं असतंय स्कॉलरशिपचं, असं असतंय ते.
हा बघ गाईज,
बघा आता ते कसं गणित सोडवून समजून घेऊन मग ते चार ऑप्शन असतात, एक प्रश्न असतोय आणि चार उत्तर असते. ती चारपैकी कुठलं पण उत्तर ते बरोबर प्रश्नाचं उत्तर असेल तेच बरोबर गोळ क गोला करायचं असतंय, गोल पूर्ण करायचं असतंय. हे बघा कसं त्यानं सोडवले, आता मी तुम्हाला दाखवते कसं सोडवलंच.
तर गाईज बघा, मी पहिले ट्वेंटी थ्री के जीच्या बाजूला फाय हंड्रेड ग्राम लिहिलं आहे आणि परत ट्वेंटी थ्री के जीच्या खाली ट्वेंटी वन के जी लिहिलं आणि फाय हंड्रेड ग्रामच्या खाली सेवन फिफ्टी ग्राम लिहिलं. आता आपल्याला याचं प्लस म्हणजेच की ॲडिशन करायचं आहे. तर झिरोमधनं झिरो प्लस होतो, मग त्याचा आन्सर येतो zero. Zero plus five five येणार. मग सेवन प्लस फाय किती, तर eight nine ten eleven twelve, twelve आला. मग तुम्ही बोलचाल की वन कुठं कॅरी करायचा, तर गाईज वन आपल्याला थ्रीच्या डोक्यावर कॅरी करायचा आहे. आता थ्री प्लस वन फोर आणि कॅरी केलेला वन फाय आणि two plus two four, forty five K G plus two fifty gram हे आपलं आन्सर आलेलं आहे. तर आपल्याला बघायचं आहे की आपलं हे जे आन्सर आहे, हे आपलं जे आन्सर आहे ते आन्सर आपल्या ऑप्शनमध्ये आहे का? सो गाईज, माझं हे आन्सर आहे ऑप्शनमध्ये, तर मी टिक केलेलं आहे. तर असेच मी सगळे सम सॉल्व्ह करून घेते आणि समजून घेते गाईज, कारण की जर तुम्हाला वाटत असेल की सर्कलची एक शीट दिली आणि त्याच्यामध्ये काय पण सर्कल करत जायचं, पहिले समजून घ्या कसं करायचं, त्याला मेथड लॉजिक समजून घ्या की काय आहे काय.
असं नसतं, सोडवायचं असतंय आधी.
मग तेच तर मेथड म्हणजेच की लॉजिक, लॉजिक म्हणजेच की सोडवलं, सोडवलं तर आन्सर माहिती पडेल ना, नाहीतर काय पण करा तिसरा तुक्का.
तुक्का लावायचा नाही,
सॉल्व्ह केलं तर सॉल्व्ह केलं तर कळेल ना की कुठलं काय आन्सर आहे.
तुक्का लावायचा नाही.
आता आपण नेक्स्ट क्वेश्चन कडे येऊया.
हे बघा गणित कशी सांगते ती. सोडवायचं असतंय अगोदर, सोडवून त्याचा आन्सर काय येईल ते उत्तर असतंय. काही पण तुक्का लावायचा नसतो अशी ती सांगते आधी ती. आता कुठलं सांगतेस?
आता मी जाईल तुम्हाला पिक्चर
मॅथ्स आहे, पण ते आता सार्थकचा पण मोठा मुलगा आहे, त्याचा पण तो पण आठवीला आहे, तो पण स्कॉलरशिपला आहे. त्याचा पण मॅथ्स जरा हार्डच आहे. मॅथ्स म्हणजे आठवी नववी दहावीचं असं मिळून असते. जनरल नॉलेज असतं ह्याच्यात प्रश्न सर्वे. ते सर्व दोन बाहेरचे असतात, दोन ह्याच्यातलेच असतात, प्रश्नामधलेच असतात. ते आपण चूक हा एका बरोबर आहे ते बरोबर उत्तर काढून सोडवून प्रश्नातलं उत्तर त्याचा आन्सर असते, टिक करायचं असते, गोळाकार करायचं असते.
Answer the question given below on the basis of the pictograph information.
हे असं असतं हे स्कॉलरशिपचा अभ्यास. आता तिचा अभ्यास चालू आहे आदितीचा.
Pictograph indicates number of birds bird.
तिचा अभ्यास हा असाच चालू राहणार. आता हे दुसरं तिसरं चौथं गणित सॉल्व करायला आले. चला आता गायस एवढ्यापर्यंतच. चला आता माझं ब्लॉग एवढा बघण्यात बघितलं तुम्ही, धन्यवाद. आता आपण उद्या भेटू.
आणि गाईस सगळ्यात गाईस आणि गाईस आणि गाईस सगळ्यात महत्वाचं जे
बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय. आता अजून काहीतरी सांगते तिचं, जरा दोन शब्द ऐका. काय बोलतेस?
आणि गाईस सगळ्यात महत्वाचं म्हणजेच की तुम्हाला वाटत असेल की क्वेश्चनचं रिलेटेडच आन्सर असतं, तर नाही, क्वेश्चन अलग असतं आणि आन्सर पण अलग असतं. कारण की आपण पहिल्या क्वेश्चनमध्ये बघितलेलं ट्वेंटी फोर दिलं तर त्याचा आन्सर आला फोर्टी फाय. मग तुम्हाला वाटू देऊ नका की टू आन्सर आहे मग त्याचा आन्सर पण रिलेटेड टूच असेल, नाही, त्याचा डबल पण असू शकतो, ट्रिपल पण असू शकतो, नाही तर त्याच्या खाली पण असू शकतं. म्हणून बोलते की तुम्ही पण जर स्कॉलरशिपमध्ये असाल तर ध्यान देऊन अभ्यास करा आणि स्वतःचा बेस्ट द्या या अभ्यासासाठी.
चला गायस, लाईक करा. बाय.
बाय.